सगळ्यांचे आशीर्वाद मागत असताना, सहकार्य मागत असताना आज या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले आदरणीय भाऊ भारत पवार सर, आदरणीय डबरे दादा, आदरणीय आमचे काका मुटाळ सर, अच्युतराव पाटील, काका काटे, तात्या, उपस्थित सर्व पप्पा कैलास, आमचे शेतकरी संघटनेचे नेते पालेकर मामा, शेतकरी संघटना चालली का, उपस्थित सर्व गावातील लहरी मंडळी, तरुण मित्र बांधव, आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं खामगाव म्हणलं की माझं लहानपण बऱ्याच अंशी गावामध्ये गेले आणि या ठिकाणी गावाचा जिव्हाळा किंवा माझ्या कॉलेज जीवनामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की मी सातत्यानं कॉलेजपासनं किंवा शालेय जीवनापासून राजकारण करत असताना ज्यावेळेस GS बनवायचे किंवा UR बनवायचे, इथंच आपल्या पिंपळगावच्या नदीच्या तिथं विजूच्या तिथं थांबायचो. सगळं एक लहानपणाचा तो क्षण. आणि या ठिकाणी खामगावमधील माझ्या सर्व बांधवांनी मला त्यावेळेसही दिलं सहकार्य, या सर्व गोष्टीची निश्चितपणानं जाणीव मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपण विकास कामाच्या बाबतीमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये विकास करत असताना खामगावच्या सर्व स्तरावरती विकास करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आदरणीय सरांनी सांगितल्याप्रमाणे खामगाव ते पुरी रस्ता 2 कोटी 50 लाख रुपये, पिंपळगाव ते खामगाव रस्ता 30 लाख, बार्शी ते खामगाव रस्त्याची दुरुस्ती ठिकाणी 1 कोटी 50 लाख रुपये मंजूर झाले, ते काम सुरू होईल. येळंब नदीवरचा पूल मुटाळ बंधारा त्यालाही दिलेले पैसे, विठ्ठल रुक्मिणीला 30 लाख रुपये दिले, त्या आचारसंहिता संपल्या संपल्या 8 दिवसात त्याची ऑर्डर येईल आणि माझ्या माहितीप्रमाणे जुलैमध्ये काम सुरू होईल. आणखीन एकावर एक फ्री, आणखीन 25-15 मधनं थोडे निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. आणि मी व्यक्तिशा काका काटे व्यक्तिशा डबरे दादांना पण सर सांगितलं व्यक्तिशा पैसे द्यायचे आणि असं आणखीन काही जे वर्गणी गावकरी वगैरे होईल असं एक मोठ्याच्या मोठं लांबपर्यंत सगळा हा एक सभा मंडप जेणेकरून <clears throat> गावातील गोरगरिबांची लग्नही त्या ठिकाणी व्हावी आणि मोठे कार्य व्हावं अशा पद्धतीने एकदम मोठ्या स्वरूपाचं आपण ते <clears throat> सभागृह करू. आमदार निधी 25-15चा निधी आणि व्यक्तिशा मीही त्या ठिकाणी मदत या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपला जो सगळ्यात महत्त्वाचा पाणी पुरवठ्याची योजना झालेली आहे, जो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपला तांदुळवाडी खामगाव धोत्रे असा रस्ता, तोही तुम्हाला येणाऱ्या जुलैच्या बजेटमध्ये पहिल्या नंबरला त्याचं नाव घेतलेलं आहे, तोही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यालाही जवळपास काळी माती आहे, सातत्यानं रस्ता खराब होत आहे आणि त्याला मुरमाचा थर वगैरे असं चांगलं एस्टिमेट केलेलं आहे की जेणेकरून तो रस्ता परत किती जरी लोडच्या गाड्या गेल्या तरी तो खराब होऊ नये आणि चांगल्या पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा रस्ता आपण त्या ठिकाणी करून घेऊ. त्यालाही जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 3-4 कोटी रुपये लागतात. तोही निधी तुम्हाला ताबडतोब या ठिकाणी उपलब्ध करून देतो. त्याचीही कुठली अडचण या ठिकाणी बांधवांना असणार नाही. आज या ठिकाणी काम करत असताना मगाच मी म्हणलं की माझं लहानपण खामगावमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गेलेलं आहे. सातत्यानं गावातील सर्व लहान थोर मंडळींनी आदरणीय काकापाशी मी सारखं बसलो काका, आणि सगळ्यांचेच मामा असतील की सगळीच मंडळी या गावातील सगळ्यांनीच भरभरून मला प्रेम दिलं होतं. आणि ज्यावेळेस मी आमदार झालो, आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं माणसं सत्तेकडे पाठिंबा देतात, परंतु मी विरोधी पक्षाला पाठिंबा दिला. उलट्या प्रवाहात त्या ठिकाणी वाहण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनाच काळजी वाटली की राजूभाऊन नेमकं असं का केलं, हे विरोधी पक्षनेत्याला अपक्ष आलेला आमदार कसं काय पाठिंबा देऊ शकतो, हा सगळ्या बार्शीकरांच्या सरमनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता. हे नेमकं काय गुपित काय? मी सर्वांना माझ्या जवळच्या पण सहकारी बांधव मला म्हणत होते की भाऊ असं काय असं करता, आपल्याला काही या ठिकाणी कुठलंही पद मिळतंय, निधी मिळेल, परंतु त्या निधीतनं समाधान होत नव्हतं मित्रांनो. तो निधी जो मिळाला असता देणाऱ्याचे हात छोटे होते त्यावेळेस, परंतु जो देणार होता, जे उदार अंतकरणानं ज्याचं मन मोठं होतं, मला माहित होतं की ती व्यक्तिमत्व एक ना एक दिवस या महाराष्ट्राचं सगळं तख्त पलटल्याशिवाय, सत्ता आणल्याशिवाय गपचूप असणार नाही. कारण मी जवळनं ह्या सर्व गोष्टी पाहत होतो आणि त्या प्रक्रियेमध्ये सातत्याने मी असायचो आणि मला पूर्णपणे खात्री झाली आणि आपण माननीय फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला. कारण या ठिकाणी काम करत असताना मित्रांनो, माझी आपल्या सगळ्याला नम्रतेची विनंती, त्यांना पाठिंबा देण्याचं कारण काय की आपल्या देशाला लाभलेलं एक लाडकं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आपण सगळेजण पाहतो की त्या व्यक्तिमत्वाकडे जवळपास आता 73 वय आहे आणि 73 वय असताना सुद्धा एक दिवस ती व्यक्तिमत्व आजारी नाही, एक दिवस सुट्टी नाही. आपण सगळेजण बघा, बारकाईने जर आपण पाहिला तर रात्रीचा दिवस करून आपल्या देशाला अत्यंत मजबूतपणाने या ठिकाणी त्यांनी या जगामध्ये नाव लौकिक केलं, देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली आणि असा पंतप्रधान कधी आपल्या देशाला लाभले नाही. आणि त्यामुळं त्यांच्यावरती प्रभावित होऊन त्यांनी जो सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब, दीनदलित ह्यांच्याकरता जो अजेंडा आखलेला होता किंवा काम करण्याची त्यांची पद्धत, ही पद्धत मी आजमावली. आणि असं व्यक्तिमत्व की आपल्या कुटुंबाचा कर्ता पुरुष जर मजबूत असेल तर ते कुटुंब चांगलं चालतं. आणि त्या गोष्टीमुळे आपण नरेंद्र मोदी साहेबांकडे या ठिकाणी प्रभावित होऊन आपण या ठिकाणी फडणवीस साहेबांबरोबर काम करण्याचा त्यावेळेस सुद्धा अपक्ष असताना निर्णय घेतला बांधवांनो. आणि ज्यावेळेस सगळं सरकार बनलं, आपल्या सगळ्यालाच माहित आहे की कोरोना काळामध्ये संपूर्ण जगामधल्या कित्येक तरी देशाच्या अर्थव्यवस्था विस्कटल्या. आज इंग्रजांनी आपल्या देशावरती सूर्य मावळत नव्हता त्यांचा जगामध्ये, आपल्या देशावरती राज्य केलं, त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था विस्कटली. परंतु आज नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची अर्थव्यवस्था विस्कटून दिली नाही, उलट मजबूत केली. देशामध्ये 5व्या स्थानावरती आपली अर्थव्यवस्था आणणारे हे पंतप्रधान, आणि त्यामुळे आज प्रत्येक स्तरावरती आपण पाहतो की 80% 80 कोटी लोकांना धान्य असेल, आयुष्यमान योजना असेल, महिलांच्या बाबतीमधले मोठे निर्णय असतील, आज मुद्रा योजना असेल, शेतकऱ्याच्या कंपन्या तयार करून त्या कंपन्याला <clears throat> सहकार्य असेल किंवा डेव्हलपमेंट आपल्या बॉर्डरवरची असेल, गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालेले मोठमोठे नॅशनल हायवे आपण पाहतोय सगळे मराठवाड्यामध्ये, धाराशिवमध्ये आपला सोलापूर रोड असेल, आपला धाराशिव रोड असेल, आता लातूर रस्ता चालू आहे, आता तुळजापूर रस्ता आपल्याला जवळपास 376 कोटीचा निधी दिलेला आहे. आज रेल्वेच्या बाबतीमध्ये आपण आता कुर्डवाडीवरनं बघतोय वंदे भारत ज्या रेल्वे, संपूर्ण रेल्वेचं जाळं देशामध्ये विणण्याचा विषय असेल, विमानतळ आपली मजबूत करण्याचा विषय असेल, रेल्वे स्टेशन चांगले करण्याचा विषय असेल, आणि सातत्यानं एवढी मोठी डेव्हलपमेंट करणारं हे व्यक्तिमत्व आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा जलजीवन मिशनच्या माध्यमातून आज आपल्या ग्रामीण भागामध्ये 100हून अधिक गावांना या ठिकाणी निधी मिळाला. उर्वरित गावं सुद्धा या 2 महिन्यामध्ये आपली पूर्ण होती. आज ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना 80-80 लाख कोट, 2 कोट, 3 कोट, 5-5 कोट रुपये या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दिले. आज बार्शी नगरपालिकेला सुद्धा 296 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला बांधव. उपसा सिंचनला 700 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. सगळ्या रस्त्याला, विविध रस्त्याला मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, 354 PWD, एकही असं ठिकाण नाही की आपल्याला कुठे निधी मिळाला नाही. आणि हे घडलं कशामुळे की त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना देशाची अर्थव्यवस्था मजबूत होती, त्यांनी राज्याला पैसे दिले आणि राज्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी एक पोस्टमनची भूमिका बजावली आणि सगळा सरकारचा चांगला निधी या ठिकाणी जवळपास आता मी 2500 कोटी म्हणायचो, महिला बचत गटाला सुद्धा 150 कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी दिलं. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये 5000 घरं, ग्रामीण भागामध्ये 5000 घरं आणि अशा सगळ्या स्तरावरती काम करत असताना आज देशाची अर्थव्यवस्था मजबूत आहे म्हणून मी या ठिकाणी करू शकलो किंवा करू शकतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपण आता उपसा सिंचन योजनेचं बघतोय. आता येताना पुंडलिक भाऊ म्हणले कसं वसाड माळ दिसायला लागला. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आपला तालुका हा वर्षण प्रवर्षण मधला आहे. आज आपला जिल्हा सुद्धा जवळपास निम्म्याच्या वर जिल्ह्यामध्ये पाण्याची कमतरता आहे. धाराशिव उस्मानाबाद जिल्हा पण <clears throat> तीच परिस्थिती आहे, बीड जिल्ह्यातली तीच परिस्थिती आहे. आज मराठवाड्याला सुद्धा 30 TMC पाणी जाणार आहे आणि त्याची पण प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि आज आपण या ठिकाणी मगाच मी सांगितलं की यांच्या पंतप्रधानांच्या फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आता त्या दिवशी पण साहेब आपल्या यार्डामध्ये आले होते कांद्या मार्केटमध्ये, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी पाण्याच्या बाबतीमध्ये सांगितले. दोघच मंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब.
मी त्यांची अशी सही घेतली पटकन की 700 कोटीला एका टायमाला मंजुरी घेतली, नाहीतर 5-10 कोटी रुपये सुद्धा कधी आपल्या बार्शीला येत नसायची. 1996 पासूनची योजना आहे मित्रांनो. 1996 आजचा काळ बघा किती वर्ष झालं, 5-10 कोटी रुपये सुद्धा बजेटमध्ये नसायचे. 700 कोटी रुपये मंजुरी घेतली, 350 कोटीची टेंडर काढली. प्रत्यक्ष उपळायच्या भागामध्ये जावा, काम बघा. आणि तुम्हाला मी जबाबदारीने शब्द देतो, येणाऱ्या आजपासून 1 वर्षाच्या आत, 1 ते 1.25 वर्ष जास्त तावडीच्या तळ्यात पाणी आलेलं दिसत. 1 ते 1.25 वर्षाच्या आत आपण सगळेजण एकदा दुष्काळामध्ये सगळी <clears throat> तळ्यावरनं फिरलो, खामगावला कसं पाणी आणायचं ती गोष्ट लक्षात ठेवली. ती गोष्ट लक्षात ठेवून जे आता उपसा सिंचन योजना आहे 12,550 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे आणि ते काम 350 कोटी रुपये दिले, त्याच्यामध्ये ते काम पूर्ण होत आहे. परंतु पाईपलाईन आपण आता आपल्या जुना आरणगाव रोड, आरणगाव रोडवरनं आमच्या शेतापासनं तो जो कॅनल आलेला असा तावडीच्या तळ्यामध्ये आलेला आहे आणि इथनं पुढं आता ओपन कॅनलला परवानगी सरकार देत नाही. आता इथून पुढं सगळं पाईपलाईनद्वारे पाणी जाणार आहे आणि जे उपळ्या भागामध्ये आता पाणी चाललंय ते सगळं पाईपलाईनद्वारे चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं शिल्लक पाणी राहिलं होतं 6,000 हेक्टरचं आणि शिल्लक राहिलेल्या पाण्यामध्ये तुम्ही सगळी कागदपत्र बघा, त्याच्यामध्ये खामगावचा सुद्धा समावेश केला. कारण मला पूर्णपणे मागास मी सांगितलं की मला लहानपणाची जाणीव होती. मी तावडीच्या तळ्यावरून आपण सगळेजण दुष्काळामध्ये फिरलो होतो की कसं पाणी घ्यायचं, धोत्र त्याच्यामध्ये घेतलं, कुसळम सुद्धा त्याच्यामध्ये घेतलं आपण. ही गावं काय बसणं म्हणजे शक्यच नव्हतं. त्या तावडीच्या तळ्यावरून आपण पाणी उचलून टिंबीच्या माळावरती घेणार आहोत आणि त्या टिंबीच्या माळावरनं आपला जी साठवण तलाव होणार आहे त्या साठवण तलावामध्ये सुद्धा ते पाणी निश्चितपणानं मी सोडून देतो. त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही निश्चित राहा, त्याची कुठली काळजी खामगावमधील माझ्या बांधवांनी करण्याचं काय कारण, कारण खामगावच्या पश्चिम बाजूचा भाग त्याच्यामध्ये पूर्ण भिजणार आहे आणि तो भाग भिजत असताना मी खालचा भाग कसा रिकामा ठेवून ह्याच्यामध्ये पण नदीमध्ये एखादी पाईपलाईन कशी काढायची तोही आपण विषय त्या ठिकाणी पुढे मंजुऱ्या वगैरे कशा घेता येतील अधिकारी वर्गाला घेऊ आणि आपण पूर्ण खामगावचं क्षेत्र कशा पद्धतीने भिजन, नदीवरती आणखीन काय मजबूत आता जे छोटे छोटे बंधारे आहेत त्याच्यापेक्षा एखादा किटवेर जर टाकला तर लांब लचक पाणी जर साचलं तर माझ्या माहितीप्रमाणे खामगावच्या सुद्धा सर्व शेतकऱ्यांना शेतीला पाणी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे मित्रांनो. त्याच्याबद्दलची कुठली चिंता काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही, कारण माझं जे उद्दिष्ट आहे ती या ठिकाणी उपसा सिंचन योजना, त्यातनं शिल्लक राहिलेल्या पाण्याच्या माध्यमातून पुढची सगळी गावं, कारण खामगावच्या टिंबीच्या माळावर पाणी आणल्यानंतर तिथनं ढाळे पिंपळगावच्या धरणात जाणार, ढाळे पिंपळगाववरनं पाणी भोगवती नदीमध्ये आपण सोडतोय. असा एक मास्टर प्लॅन आपण या ठिकाणी केलेला आहे की कधी कुणी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं आणि मी खाजगी सर्वेअर किंवा शासकीय सर्वेअर घेऊन सगळा सर्वे करून ह्या सगळं पाण्याचं नियोजन केलं. नाहीतर आपण बघतो की आता कसली परिस्थिती आहे विचित्र, गावागावाने प्यायच्या पाण्याची अडचण झाली आणि आपण शेतीचा तर कधी विचार करणार. आज ज्या ज्या वेळेस उजनी भरलेला असेल त्या त्यावेळेस 100% बार्शी बार्शी तालुका हा येणाऱ्या माझ्याकडनं लिहून घ्या, 1.25 ते 1.5 वर्षाच्या आत 50,000 एकर जमीन नव्यानं बागायत झाल्याशिवाय राहणार नाही, इतकी मी जबाबदारीनं या ठिकाणी बोलतो. भविष्य काळामध्ये 5-6 वर्षामध्ये आणखीनही साठवण तलाव आपण करणार. आता 37 साठवण तलाव आपण मंजूर केली. 37 साठवण तलावामध्ये चिंचोलीचा आपला इथला एक सुरू व्हायचा राहिलेला आहे, तोही लवकरात लवकर सुरू होईल. त्याच्या रस्त्याच्या अडचणी आहेत, तिथल्या काय अडचणी आहेत त्या सोडवल्या जातील आणि निश्चितपणाने या ठिकाणी जे साठवण तलावाच्या माध्यमातून आपल्याला नवीन बागायत क्षेत्र करायचं आहे आणि 37 वर मी काही थांबणार नाही. आणखीनही 101 साठवण तलावाची मी प्रतिज्ञा केलेली. आणखीनही तालुक्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये साठवण तलाव करायचे आहेत. भगवती नागझरीवरती किटीवेर केलेले आहेत, त्या ठिकाणी पाणी प्रचंड साठतंय. घोरावड्यावरती आपण त्या ठिकाणी पुष्पवती नदी म्हणून आपण म्हणतो भगवंताची, त्या ठिकाणी सुद्धा किटीवेर करतो की जेणेकरून संपूर्ण तालुक्याचं कार्यक्षेत्र उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलाव असतील, नद्यावरचे किटवेर असतील, बंधारे असतील, या सगळ्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त बागायत क्षेत्र होईल ते बागायत क्षेत्र आपण पूर्ण करणार. आज खामगावच्या बाबतीमध्ये बांधवांना आपल्याला माहित आहे, आता हा कारखाना वादात पडला होता. या कारखान्यावरती कमीत कमी 318 कोटीचं कर्ज आणि व्याज झालेलं होतं. माझ्याकडे बजरंग बाप्पा आले सोनवणे, हो म्हणले आमची इच्छा लिलाव निघायची, परंतु लिलाव कोणी घेत नव्हतं. शेतकऱ्याचे पैसे बुडलेले होते, 23 कोटी रुपये शेतकऱ्याचे राहिलेले होते. मित्रांनो, आज बजरंग सोनवणे पवार साहेबांकडनं त्या ठिकाणी उभा आहेत, आपल्या सगळ्याला माहिती. मी कुठलंही राजकारण त्याच्यामध्ये आणलं नाही. माझ्याकडे आले भाऊ म्हणले मी कारखाना घेण्याच्या प्रयत्न, म्हणलं माझ्याकडे आलं असं म्हणूच नाही, तुम्ही माझ्याकडे आलं म्हणलं की तुम्हाला जमीन मिळणार नाही. 80 एकर जमीन त्यांच्या पुतण्याच्या नावावरती होती, कारण ती जर जमीन मिळाली तरच कारखाना घेण्यामध्ये अर्धा, आणि कंपनीच्या नावावरती 5 एकर जमीन होती. त्या बजरंग बाप्पाला पाठवलं, त्या 80 एकराचा कागद अगोदर करून घ्यायला लावला आणि मग म्हणलं ये बाबा तुझ्याकडे, आता मी बँकेचं बघतो. फक्त एकच आट घातली की या ठिकाणचा उद्योग चांगल्या प्रमाणामध्ये चालवा, शेतकऱ्याचा ऊस न्या, वेळेवरती पैसे द्या आणि जे शेतकऱ्याचे पैसे अडकलेले आहेत तेवढे शेतकऱ्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. आणि ह्याची एवढी माझी आट आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जी पण मदत लागेल ती मदत मी करायला तयार. फडणवीस साहेबांकडे नेलं, 15 कोटी रुपये डीसीसी बँकेतनं दिले, सगळ्या शेतकऱ्याचे पैसे त्यांना त्या ठिकाणी द्यायला लावले. आणखीनही त्यांनी 60 कोटीचं प्रकरण टाकलं. आता आपल्या सगळ्याला माहित आहे की मिठू पाटलांना माहित आहे, सगळी बँक, पूर्ण बँक आपल्या मार्गदर्शनाखाली, फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते. प्रशासक जरी असले तरी सगळा कारभार आपण बघतो. पहिला काय गोंधळ होता बँकेमध्ये बघा तुम्हीच. आज त्या बँकेमध्ये सदा रोखा करायचं म्हणलं तर पंचायत असेल, परंतु या वर्षी 500 कोटी रुपये दरवर्षी वाटप केलं जायचे. 1900 कोटी रुपये संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला वाटप करण्याचं काम केलं. 2000 कोटीवरती ठेवी आल्या होत्या ह्या सगळ्या पुढारी मंडळीच्या लुटमारणं. परंतु आपण बँकेमध्ये लक्ष दिल्यामुळं जवळपास 4500 कोटीच्या पुढे ठेवी गेले. सेक्रेटरीच्या पगारी होत नव्हत्या, त्या सुद्धा पगारी पाटील आहेत. सेक्रेटरीच्या पगारी होत नव्हत्या, त्या सुद्धा पगारी या ठिकाणी करण्याचं काम केलं. कर्मचाऱ्यांचे बरेच प्रश्न होते, ते सुद्धा सोडवण्याचं काम केलं. आज बँकेच्या बाबतीमध्ये ती परिस्थिती, कारखान्याच्या बाबतीमध्ये ती परिस्थिती. आणखीन एक संतनाथ कारखाना सुद्धा आपण चालू करतोय, त्या त्या कारखान्याकरता सुद्धा उद्योगपती बघितलेले. त्या ठिकाणी वैरागला MIDC करतो, ह्या MIDC मध्ये कारखाने सुरू झाले आहेत. गांधीला सोयाबीनचा प्लॅन्ट चालू करायला लावलेला आहे. आणखीनही एक दोन व्यापारी सोयाबीनचे प्लॅन करणार आहेत. अशा रीतीनं पाणी असेल, बार्शीतले उद्योगधंदे असतील, नवीन पोरांना काम असेल, नोकरीचा विषय असेल, भले मी म्हणत नाही की लाख.